जय शिवराय. आपण आलेलो आहोत बॉयलर कोंबड्याच्या शेडवर. तर तुम्हाला ह्याच्या अगोदर ह्याच्यात गावरान कोंबड्याची बॅच घेतली होती आणि परत आता बॉयलर कोंबड्या आणल्यात. हे रेग्युलरमध्ये बॉयलर कोंबड्याच करत होते, पण अचानक ह्यांनी गावरान कोंबड्या करून बघितलं, कधी केले नव्हतं. त्याच्यामध्ये ते लॉसमध्ये गेले. त्यामुळे परत आता हे बॉयलरचे 500 पिल्ले टाकले.
500 500च्या दोन बॅच घेतल्या त्यांनी.
आणि 500 पिल्ले परत एक दोन दिवसांनी.
ह्या सध्या 500 आणि काही एक दोन दिवसांनी परत 500 येणार आहेत. त्या पूर्ण 500 कोंबड्यात. गावरान कोंबड्याचं काऊन परवडत नाही, ते सुग्रास खाऊ घालायला त्यांना परवडतच नाही. त्यांना एकरभरचं कंपाऊंड पाहिजे, एकर 2 एकरचं. त्यात ते वेस्टेज जे खाद्य असतं हॉटेलचं, बाजाराचं, ते टाकलं तर परवडत आहे ते. नाही नुसतं सुग्रासवरच गावरान कोंबड्या परवडतच नाही. मी बी दोन बॅच घेतले होते, मी त्यात बी फेल गेलतो. आता जे आपण ते गावरानचं जे बघत होतो का आपण दुसरीकडे जे यूट्यूबला ह्याच्यावर, यात त्यांनी 50% खाद्य बाहेरचं असतं आहे, 50% घरी किंवा जे वेस्टेज हॉटेलचं बाजाराचं आणत असते ते भाजी मंडीचं ह्याचं, त्यामध्ये त्यांना परवडत आहे बघा. नुसत्या सुग्रासवर गावरान कोंबड्या परवडत नाहीत, ते व्यापार लोकच. बघा ह्यांचं रेशमचं शेड होतं, हे खोलपिटींचे रॅक आहेत, हे पूर्ण बाजूला काढले, सध्या रेशमचं बंद आहे म्हणून.